Jayant Patil आज त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत. पक्ष बदलांच्या सध्या जोरदार चर्चा सुरू आहेत आणि त्यामुळे Jayant Patil आज काही बोलतात का याकडे लक्ष असणार आहे. Sangli मध्ये आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा मेळावा आहे आणि Jayant Patil यामध्ये काही भूमिका घेत आहेत का, यामध्ये त्यांची भूमिका काय नेमकी जाहीर करतात हे बघावं लागणार आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil हे वेगळी काही भूमिका घेतात का याकडे लक्ष असणार आहे, कारण सध्या तशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि अशामध्ये Sangli त आज त्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा आहे. या मेळाव्याला माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, माजी मंत्री शशिकांत शिंदे आणि त्याचबरोबर Sangli जिल्ह्यातल्या आजी माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil हे कार्यकर्त्यांना काय नेमका संदेश देतात, पक्ष बदलाबाबत सुरू असलेल्या चर्चांबाबत काय भूमिका जाहीर करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात जाणून घेऊया आणखी माहिती. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट Sangli मधून. सरफराज, आज Jayant Patil नेमकी काय भूमिका घेऊ शकतात, काय सध्या राजकीय वातावरण Sangli जिल्ह्यातलं आहे?
खरं तर Jayant Patil यांच्या बाबतीत गेल्या काही दिवसांपासून विरोधकांच्याकडून एक चर्चा सुरू आहे की Jayant Patil हे पक्ष सोडणार आहेत. मात्र याचं खंडन जे आहे जयंत पाटलांनी वारंवार केलेलं आहे, पक्ष सोडणार नाही, पक्षासोबतच राहणार. मात्र तरी देखील या विरोधकांच्याकडून ज्या काही बातम्या पेरल्या जातात किंवा जे काही चर्चा सुरू आहे त्यामुळे कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रमाचे जे वातावरण आहे ते निर्माण झालेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता Sangli मध्ये या राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचा कार्यकर्त्याचा मेळाव्यांचा जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. आज Jayant Patil जे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा जो आहे तो आज पार पडणार आहे. दुपारी 2 वाजता या मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि विशेष म्हणजे या मेळाव्यासाठी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, त्याचबरोबर माजी मंत्री शशिकांत शिंदे असतील आणि तसेच Sangli जिल्ह्यातील आजी माजी आमदार असतील किंवा राष्ट्रवादीचे जे महत्त्वाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. त्यामुळे Jayant Patil या मेळाव्याच्या माध्यमातून काय बोलणार आणि त्यांच्या बाबतीतची जी काही परिस्थिती, जी काही चित्र निर्माण केलं जातंय त्या बाबतीत नेमकी काय भूमिका मांडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
ठीक सरफराज, जरूर या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.